Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राजगुरुनगर येथील राजगुरुनगर एसटी बसस्थानकावर एसटी वाचवा एसटी वाढवा या अभियानाअंतर्गत लोकजागर संघटना, लोकशाही उत्सव समिती, डीवायएफआय संघटना आणि एसटी कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने प्रवासी व नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी अनोखे अभियान राबवले. यावेळी प्रवाशांशी संवाद साधत त्यांना एसटी महामंडळाच्या कामाविषयी तसेच एसटीच्या कर्मचाऱ्यांविषयी व एसटीच्या सेवाविषयीचे महत्त्व स्वयंसेवकांनी समजावून सांगितले. त्याचप्रमाणे एसटीच्या खाजगीकरणाच्या विरोधात आणि सरकारी धोरणांचा निषेध करण्यासाठी लोकांमध्ये जागृती केली. यावेळी बोलताना लोकजागर संघटनेचे डॉक्टर सुरेश बेरी म्हणाले, एसटी ही सर्वसामान्यांची जीवनवाहिनी आहे. एसटीच्या सेवेला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. अविरत सेवेची व रस्ता तिथे एसटी अशा पद्धतीने ही एसटी सर्वसामान्यांसाठी धावत असते. मात्र एसटीच्या स्थितीविषयी सरकारी धोरणे अतिशय वाईट आहेत. जाणीवपूर्वक महामंडळाला खाजगीकरणाकडे नेणारा छुप्या पद्धतीचा डाव सरकारी धोरणातून आखला जात आहे. एसटी तोट्यात आहे असं दाखवून तिचं टप्प्याटप्प्याने खाजगीकरण करण्याच्या खटपटीत सरकार आहे व कोणतंही सरकार आलं तरी त्यांना एसटीविषयी व पर्यायाने सर्वसामान्यांच्या जीवनवाहिनीविषयी फारशी आस्था नाही. यासाठी सर्वसामान्य नागरिकांना याविषयी जागृत राहावं अशी आमची भूमिका आहे. आज एसटीला किमान पन्नास हजार सुसज्ज चांगल्या गाड्यांची आवश्यकता असल्याचेही ते म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले, कधी नागरिकांना वेळेवर सेवा देता येत नाही तर कधी कामगारांचे पगार वेळेवर होत नाही. यासाठी वेगवेगळी कारणे देऊन शासन वेळकाढूपणा करत आहे. महामंडळाचा खर्च प्रवासी वाहतुकीच्या उत्पन्नातून निघत नसेल तर त्यासाठी अंदाजपत्रकातून तरतूद करा, कारण एसटी प्रवास हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. तसेच देशहितासाठी सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणे हे नागरिकांचेही कर्तव्य आहे. यावेळी कामगार संघटनेचे दत्ता गभाले यांनी कामगार संघटना ही कामगारांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसह प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्यासाठी बांधील असल्याचे सांगितले. यावेळी प्रवाशांना जनजागृती पत्रके वाटण्यात आली. एसटी वाचवा, एसटी वा एसटी वाढवा अशा घोषणा देण्यात आल्या. या उपक्रमात राम नलावडे, गोकुळ बंगाळ, सुधीर मुरुडकर, निलेश सातकर, प्रवीण जरांडे, अंबादास राख, सीमा काकडे, मिलिंद चव्हाण, पंढरीनाथ शिवले, हिराबाई गायकवाड आदी सहभागी झाले होते.
कजना काळी छोट्याशा एसटीचा प्रवास करून आज ते या पदापर्यंत पोहोचले आहेत. ही तुम्हा आम्हा सर्वांना कौतुकाची बाब आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये एस टी फार तोट्यात गेली होती. त्याचं कारण असं आहे की प्रवासी हा एस टीपासून दुरावला गेला होता, परंतु शासनाने ज्या विविध सवलती लागू केल्या, पुढं महिलांना एस टीमध्ये अर्ध तिकीट असेल, वयोवृद्धांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना अर्ध पास दिला झालेला आहे. या सवलतीमुळे जो एस टीचा प्रवासी दुरावला होता तो पुन्हा एस टी हळूहळू आकर्षित झाला. ही खरं तर आमच्या आमच्यासारखी कर्मचाऱ्यांना आनंदाची बाब आहे. आज रस्त्यावरती प्रत्येक ठिकाणी कुठेही जा, आज एस टीकडे प्र प्रवासी आकर्षित झाला. रस्ता दिसला, प्रवासी दिसला की आमचे चालक कष्टाने ते प्रवासी उतरत असतात. वेळेवर गाडी सोडण्याचा प्रशासनाचा निश्चितच प्रयत्न असतो, परंतु मध्यंतरी खरं सांगायचं कोरोनाच्या काळानंतर एस टी फार तोट्यात आली होती आणि एस टी महामंडळाचं खरं तर आर्थिक स्थिती ढ- ढासळलं होतं, परंतु प्रशासन आता चांगलं पाऊल उचललं आहे. परिवहन मंत्री चांगले लागले आणि आमचे एम डी सुद्धा चांगले उपक्रम राबवून आज नवीन एस टी हळूहळू गाड्या येत आहेत. त्यामुळे तुमच्या भागात
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.